नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर BEd cap process संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर आता BEd cap प्रोसेसचं स्वतंत्र वेळापत्रक याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलीच आहे. तर आता मेरिट लिस्ट आहे ती साधारणतः 9 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे. तर ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कशी तयार होते आणि ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे नक्की काय, तर या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे कॅन्डिडेट आहेत तर त्या कॅन्डिडेटने जेवढे अर्ज केलेले आहेत तर प्रत्येक कॅन्डिडेटची कॅटेगरीनुसार ही मेरिट लिस्ट लागते. कॅटेगरीनुसार जो रँक आहे, ज्याचा रँक जास्त आहे, CET सेलमार्फत जी CET घेण्यात आली तर याच्यामध्ये जास्त मार्क ज्यांना पडलेले आहेत त्याचा रँक वरचा लागतो, म्हणजे त्याला सर्वप्रथम प्राधान्य मिळतं आणि त्याच्यानुसार ही जी लिस्ट आहे ती तयार केली जाते. तर याच्यामध्ये कॅटेगरी कोटा असेल, महिला आरक्षण असेल आणि त्यानंतर अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून ही मेरिट लिस्ट केली जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली बाब जी विचारात घेतली जाते ती म्हणजे CET सेलमार्फत मिळालेले गुण. तर मिळालेल्या पर्सेंटाईलनुसार ही जी मेरिट लिस्ट आहे ती तयार केली जाते आणि त्याच्यानंतर जर CET सेलमध्ये जर सेम मार्क असतील दोघांना तर त्याच्यानंतर इक्विव्हॅलंट म्हणजेच ग्रॅज्युएशन असेल किंवा डिग्री असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल या दोघांपैकी मार्क्स विचार घेऊन मेरिट लिस्टमध्ये वरचं स्थान दिलं जातं. याच्यामध्ये देखील जर साम्य आलं तर 12वीचे मार्क्स किंवा 10वीचे मार्क्स याच्यामध्ये तुलना केली जाते आणि याच्यामध्ये देखील जर तफावत आली तर एज सिनियरिटीनुसार ज्यांचं वय जास्त आहे त्यांना मेरिट लिस्टमध्ये वरचा क्रमांक दिला जातो. तर अशा प्रकारे ही मेरिट लिस्ट शफल केली जाते. तर साधारणतः 9 तारखेला ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमचा रँक असेल, तुमचं नाव असेल, कॅटेगरी रँक असेल, 10वीचे मार्क्स असतील किंवा CETचे मार्क्स असतील, अशी संपूर्ण जी PDF file आहे सगळ्यांची पाहता येणार आहे. आणि याच्यामध्ये जर काय तुम्हाला तुमच्या नावामध्ये चूक झाली असेल किंवा फॉर्ममध्ये काही चुका असतील, मार्कांमध्ये काही चुका असतील तर एडिट करण्याची संधी 9 तारखेपासून ते 11 ते साधारणतः त्याच दरम्यान दिली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या आक्षेप आणि जे काही एडिट फॉर्म केलेले आहेत ते लक्षात घेऊन काही विद्यार्थ्यांचा रँक बदलतोच, कारण का एवढे सगळे विद्यार्थी आहेत 60,000पेक्षा जास्त, बहुतेकशे काही विद्यार्थी याच्यामध्ये एडिट फॉर्म करतात, त्यामुळे रँक बदलतो. 14 तारखेला जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध होणार आहे. एकदा का फायनल मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाली तर याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच प्रोव्हिजनल लिस्टमध्ये येणारी माहिती तुम्हाला प्रॉपर चेक करायची आहे आणि त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये एकदा का माहिती तुम्ही बदललीत किंवा नाही बदललीत तर त्याच्यामध्ये कॅप राऊंड 2 होईपर्यंत बदल करता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे आणि तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. BEd cap process संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.